नमस्कार, आज आपण ब्राह्मणेतर चळवळीतील बारा वृत्तपत्र बघणार आहोत. जिथे गरज असेल तिथे मी ट्रिक्स पण सांगत जाईल. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहिला आहे विजयी मराठा, पुण्यातून चालू व्हायचं आणि संपादक श्रीपतराव शिंदे. विजयी मराठा पुणे, श्रीपतराव शिंदे. नंतर दुसरं आहे जागृती वृत्तपत्र, बडोदा येथून भगवंतराव पाळेकर. हे कसं लक्षात ठेवा, भगवंताने बडी जागृती केली. भगवंताने वरून भगवंतराव पाळेकर, बडीवरून बडोदा आणि जागृतीवरून जागृती वृत्तपत्र. पुढचं आहे दीनमित्र वृत्तपत्र, तरवडी, तालुका नेवासा, मुकुंदराव पाटील. हं? असं लक्षात ठेवू शकतात, मुकुंदाचा <clears throat> मित्र, दीनमित्र, तरवडी, तालुका नेवासा, मुकुंदराव पाटील. नंतर तरुण मराठा, कैवारी आणि तेज. तरुण मराठा, कैवारी आणि तेज तिन्ही पण कुठून? पुण्यातून. आणि संपादक कोण होते? दिनकरराव जवळकर. तर कसं लक्षात ठेवायचं, दिनकर या शब्दाचा अर्थ काय होतो? सूर्य. हां, मग त्याच्यावरून हे तिन्ही लक्षात ठेवायचे. कसं? तर सूर्य कसा असतो? तेजस्वी असतो. हां, तो सतत नेहमी कसा असतो म्हणून तरुण असतो. हां, आणि तेजस्वी असतो, तरुण असतो आणि तो कसा असतो? आपला कैवार घेतो. तो कशा पद्धतीने कैवार लक्षात ठेवायचं की तो नेहमी आपल्याला प्रकाश देतो. त्याच्या तो आहे म्हणून जीवजंतू मरतात, आपल्याला ऊन लागतं किंवा असं कोरिलेट करा काहीतरी. हं, की म्हणजे दिनकरराव जवळकर, दिनकर म्हणजे सूर्य. सूर्य कसा असतो? तेजस्वी असतो, नेहमी तो तरुण असतो म्हणून, आणि तो आपला कैवार घेतो. अशा पद्धतीने काहीतरी कोरिलेट करून दि दिनकरराव जवळकरांची वृत्तपत्र तरुण मराठा, कैवारी आणि तेज अशा पद्धतीने लक्षात ठेवा. हं. नंतर राष्ट्रवीर, स्थळ कोणतं? बेळगाव आणि शामराव देसाई. राष्ट्रवीर बेळगाववरून आणि संपादक शामराव देसाई. नंतर डेक्कन रयत आणि जागरूक. डेक डेक्कन रयत आणि जागृत दोन्ही का कुठून? पुणे आणि वालचंद्र कोठारी. आता जागरूक पुण्याहून प्रकाशित व्हायचं कसं लक्षात ठेवायचं? तर पुण्याची जनता कशी आहे? जागरूक आहे. पुण्याची जनता कशी आहे? जागरूक आहे, असं एक लक्षात ठेवा. नंतर हंटर कोल्हापूर इथून खंडेराव बागल यांचं. हंटर कोल्हापूर येथून खंडेराव बागल यांचं. नंतर ब्राह्मणेतर वृत्तपत्र वर्धा या ठिकाणाहून व्यंकटराव गोडे आणि प्रबोधन हे वृत्तपत्र पुणे येथून केशवराव ठाकरे यांचं. आणि आता याची मी इमेज आहे ना आपल्या कम्युनिटी पोस्टवर पण अपलोड करेल, तिथे तुम्ही तुम्हाला ती अजून नीट दिसू शकते. धन्यवाद.